Audio Jungle.
अवैध तांबे आणि ॲल्युमिनियम स्क्रॅपची वाहतूक करणारा कंटेनर चालकासह ताब्यात घेण्यात आला असून आरोपीकडून एक कोटी अडतीस लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर या ठिकाणी कारवाई करण्यात आली असून M I D C Swarupnagar north west Delhi असं या ठिकाणचा आरोपी असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे कंटेनरमधील मालाबाबत विचारपूस केली असता तो अर्धवट आणि दिशाभूल करणारी माहिती सांगू लागला. पथकानं पंचांसमक्ष कंटेनरचा दरवाजा उघडून पाहणी केली असता त्यामध्ये तांब्याचे पाईप असलेले बंडल, तांब्याचे जुने भांडे, तांब्याची तार, ॲल्युमिनियमचे वेगवेगळ्या आकाराचे तुकडे असे असलेले भंगारमाल आढळून आलाय. या पथकानं कंटेनर चालकाकडे मुद्देमालाचे पावतीबाबत विचारपूस केली तर त्याने मुद्देमालाची पावती दाखवली. मुद्देमालाबाबत बिल्टी आणि प्रत्यक्षात असलेला मुद्देमाल याबाबत तफावत दिसून आल्यानं कंटेनर चालक शैलेंद्र सोरन सिंह, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार घर क्रमांक जे चारशे एकोणनव्वद, ब्लॉक गल्ली क्रमांक एक, खड्डा colony, Swarupnagar, north west Delhi याला ताब्यात घेऊन कंटेनरमधील तीस लाख रुपये किमतीचं त्यात एक कंटेनरमधील तीस लाख रुपये किमतीचं त्याच्यामध्ये कंटेनर रजिस्टर क्रमांक आर जे नऊ जी डी छत्तीस शून्य पाच आणि एक कोटी आठ लाख रुपये किमतीचा एकूण अठरा हजार किलोग्राम वजनाचे तांबं आणि ॲल्युमिनियम धातूचा भंगारमाल असा एकूण एक कोटी अडोतीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात.
Audio Jungle.